जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातील मुख्य नाल्यांची पावसाळ्यापूर्वी साफसफाई व्हावी याबाबत निवेदन तहसीलदार व मुख्याधिकारी अधिकारी यांना देण्यात आले लघुपाटबंधारे ऑफिसपासून तर थेट गाह मशीद पर्यंत नाले खोलीकरण मागणी नवापूर शहरातील लघु पाटबंधारे कार्यालयाजवळील नाल्यापासून ते ईदगाह मशीद नालापर्यंत गाळ कचरा दगडे काढून साफसफाई करणेबाबतचे निवेदन नाला भागातील नागरिक यांनी तहसीलदार दत्ताने जाधव मुख्याधिकारी अविनाश गांगुडे यांना दिले आहे त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की नाला भागातील नागरिक वरील गंभीर विषयास अनुसरून यांनी सर्व निवेदन सादर केले आहे की नवापूर शहरातील मुख्य नाला हा अंदाजे अडीच किमी परिसरातून जातो सदर नाला लघु पाटबंधारे कार्यालयापासून ते इदगाह मशीद पर्यंत संपूर्णपणे बंदिस्त झाल्याने तसेच नाल्यात केर कचरा दगड धुंडे नारळाच्या करवंट्या प्लास्टिक आदींमुळे चोकअप झाल्याने पावसाळ्यात पुराच्या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या घरात पाणी घुसत प्रचंड नुकसान होते आर्थिक वर्ष सन दोन हजार पासून ते दोन हजार पंचवीस या वर्षात नाल्यात प्रचंड प्रमाणात भराव झाल्याने नाला पूर्णपणे बंदिस्त झाला आहे सदर नाला अंदाजे सहा ते सात फूट खोदून नाल्यातील संपूर्ण गाळ कचरा तत्सम कचरा काढत दुसरीकडे टाकून देणे आवश्यक आहे जेणेकरून पुन्हा नाल्यात भराव होणार नाही मागील वर्षीभर पावसाळ्यात रंगावली नदीला महापूर आला होता तसेच नवापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दोन वाजेच्या सुमारास शहरातील मुख्य नाल्याला पूर आल्याने परिसरातील नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरून अतोनात नुकसान होते संसारोपयोगी साहित्य शैक्षणिक कागदपत्रे महत्वाची कागदपत्रे अन्नधान्य दादी गोधडी आदी वाहून गेले होते त्याबाबत पूरग्रस्तांचे पंचनामे झालेले आहेत परंतु आजपर्यंत पूरग्रस्तांना भरपाई मिळालेली नाही तरी नुकसान भरपाई मिळण्यासाठी आदेशेत करावे दरवर्षी नवापूर नगरपालिकेतील नेमलेल्या नालेसफाई ठेकेदार थातूर मातूर नाले साफसफाई करून व बिले काढून नाले साफसफाई न करता तसेच नाल्यातच कचरा सोडून परागंदा होतात त्यामुळे पाहिजे तशी नाल्याचे साफसफाई होत नाही त्यामुळे दरवर्षी भयानक पुरपरिस्थिती निर्माण होते अगर नाला संपूर्णपणे सहा ते सात फूटपर्यंत पॉकलेन मशीन जेसीबी मशीन यांच्या सहाय्याने खोदून गाळ काढून नाले साफसफाई होणे ही काळाची गरज आहे असे नाल्यांसंदर्भात अनेक मुद्दे असून निवेदन देताना मुन्ना उर्फ येयूब गुलाब शेख दिनेश नगराळे हमीद मिस्तरी वामन फकीरा अहिरे पंकज वामन अहिरे युसुफमिया नुरमिया शेख नसीम बेलदार सिंधू नगराळे अरुणा सूर्यवंशी वाजेदा मन्यार भरत सोनवणे फारुख बागवान हिरालाल सामुद्रे परवीन बेलदार आदींसह अनेक नागरिक उपस्थित होते नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नवापूर शहरातील लघु कार्यालय कार्यालयाजवळील नाल्यापासून ते ईदगाह मस्जिद नाल्यापर्यंत संपूर्ण गाळा कच कचरा दगड व सगळे काढून साफसफाई करण्याबाबत निवेदन मान्य तहसीलदार नवापूर यांना देण्यात आलेले आहे तसे निवेदन मान्य नगरपालिका मान्य मान्य माणिकराव कोकाटे पालकमंत्री यांनाही देण्यात आलेले आहे सगळे नागरिकांनी काय तो जो नाला आहे तो पूर्ण नाला भराव झालेला आहे त्यामुळे संपूर्ण नाल्यामध्ये कचऱ्या अटकून पूर्ण पावसाळ्यात त्याच्यामुळे त्रास होता व लोकांच्या घरात आडे अडचण होते व नगरपालिकेने साफसफाई करणे व ते सात ते आठ फूट तो नाला पूर्ण खोदून पूर्ण गाड अन्यत्र टाकवून पूर्ण नव नवापूरच्या नागरिकांना त्याबाबत आम्ही सूचित केलेले आहे का बो त्या नगरपालिकाने पूर्ण तो नाला साफसफाई करणेबाबत आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही आज नवा तहसीलदार नवापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे अतुल सायकर माटच्या मागच्या बाजूला जो नाला आहे तिथे स्लेब ड्रेन आहे त्या ड्रेन ड्रेनच्या खाली पूर्ण तो भराव झालेला आहे आणि भाजीपालावाला तिथं ट्रॅक्टर मध्ये न टाकता संपूर्ण खाली होता आणि त्यामुळे तो नाला पूर्ण भराव होऊन नागरिकांच्या त्रा, त्रासाला सामोरे जावे लागत आहे एरिया मे नाले साइड मध्ये दिवाल भंजायला मार्ग नुकसान होता हुआ। दाल हमको बनाने का दिवाल बना के से पर गोल उथाले तर खोल करोच खूप फटके क्योंकि दीवार बनाना जरूरी है, हमारे तरफ दीवार बनेल नहीं है